नमस्कार, कसे आहात माझे आरोग्य उत्सुक जन हो? आपण सुयोग्य दिनचर्या शतायुष्याकडे वाटचाल करण्यासाठी पाहत होतो. दिनचर्येमध्ये आपण खूपसे बदल करण्याचा प्रयत्नही करत आहोत. बदल खूप नाही आहेत, थोडेसेच आहेत. सकाळी उठण्याच्या वेळा आणि मुख्य म्हणजे जेवणाच्या वेळा, एवढ्या दोनच वेळा जर आपण नियमित पाळल्या तर मला वाटतं की आपण आरोग्यसंपन्न शतायुष्यापर्यंत राहू शकतोच शकतो. आज आपण एका विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे रोगप्रतिकार क्षमता. आता हा विषय सगळ्यांचाच खूपच उत्सुकतेचा, जाणून घेण्याचा, जिव्हाळ्याचा आणि हिताचा विषय आहे. आत्ताच आपण बघितलं, साथीच्या रोगाचा आपण अनुभव घेतला आहे. साथीच्या रोगामध्ये आयुष्य उद्ध्वस्त झालेली आपण बघितलं आहेत. कित्येकांचे प्रियजन आपण घालवून बसलेलो आहोत. कित्येकांचं आयुष्य त्यामुळे एकटं झालेलं आहे, निराश्रित झालेलं आहे, आपलं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं, त्याचा अनुभव घेतला. त्यानंतर आपलं आयुष्य बंदिस्त झालं होतं, त्याचाही आपण खूप वाईट अनुभव घेतला आणि आपलं जवळजवळ अस्तित्वच धोक्यात आलं होतं. अशा सगळ्या या गोष्टी पुन्हा होणार नाहीत अशी कोणीच गॅरंटी देत नाही. त्याच्यामुळे जर पुन्हा पुन्हा रोगप्रतिकार साथीचे रोग जर येणार असतील किंवा येत असतील किंवा येतील अशी न येणार अशी खात्री नाही आहे, ती येण्याची शक्यता पण असू शकते. आणि म्हणून मग आपल्याला आता काय करायला हवं अशा वेळेला? पुन्हा आपल्याला या सगळ्या गोष्टींचा अनुभव, तोच तोच अनुभव घ्यायचा नाही आहे. पुन्हा आपल्याला दुःखामध्ये, चिंतेमध्ये, भीतीमध्ये, काळजीमध्ये जायचं नाही आहे. पुन्हा आपल्याला लॉकडाऊन नको आहे. असं जर सगळं हवं असेल, पुन्हा तोच तोच अनुभव आपल्याला घ्यायचा नसेल, तर मात्र आपल्याला एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर विचार करण्याची आणि त्याप्रमाणे कृती करण्याची आत्यंतिक आवश्यकता आहे. आता त्यामध्ये तुम्ही म्हणाल की काय करता येईल आपल्याला? रोगप्रतिकार क्षमता वाढवण्याचं खूप महत्त्वाचं आहे. कारण काय होतं की रोगजंतू किंवा व्हायरस हे पुन्हा येणार नाहीत असं सांगता येणार नाही. आता हे रोगजंतू किंवा व्हायरस असतात हे प्रॅक्टिकली ओमनी प्रेझेंट असतात, म्हणजे ते सगळीकडे असतात, ते देवासारखे आहेत. ते कुठे नाहीत असा प्रश्न विचारला तर आपल्याला लक्षात येईल की ते सगळीकडेच आहेत. ते अगदी I C यूमध्ये पण आहेत, ते अगदी सर्जरी मध्ये च्या डिपार्टमेंटमध्ये पण आहेत. स ॲक्च्युली सर्जरी करताना या इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे रोगजंतू किंवा हे इन्फेक्शन किंवा हे व्हायरस कुठे नाहीत असं म्हटलं तर उत्तर आहे की ते सगळीकडे आहेत. आणि मग त्यांना मारण्याचा प्रयत्न करायचा म्हणजे किती दुरापास्त आहे, किती अवघड आहे. ही संकल्पनाच किती किती अ इम्प्रॅक्टिकल आहे. हे शक्य नाही आहे रोगजंतूंना सतत मारणं. या व्हायरलला किंवा रोगजंतूंना मारण्यासाठी आपण पॉयझनचाच उपयोग करतो. त्याला आपण काही नाव काही देऊ, अँटीबायोटिक्स म्हणू, अँटीजन्स म्हणू, जे काही आहे ते. पण ज्या वेळेला आपण हे रोगजंतूंचे सूक्ष्म जीवाणू मारायला पाहतो त्याच वेळेला त्याच शरीरामध्ये आपले सूक्ष्म जीवाणू पण आहेत, आपले पेशी आहेत सूक्ष्म, आणि नक्कीच याचा परिणाम, याचा दुष्परिणाम आपल्या सूक्ष्म पेशींवरही होत असतो. त्यामुळे रोगजंतूंना मारणं सर्व काळी सर्वत्रपणे शक्य नसतं आणि म्हणून या व्हायरसला आपल्याला मारता येणं शक्य नाही. एक तर ते सगळीकडे आहे, दुसरं तर त्या विषांचा आपल्या शरीर आपल्याही शरीरावर, जसं आपण घरामध्ये पाहतो की घरामध्ये आपण निर्जंतुकीकरण करण्यासाठी फिनाईल वापरा, आणखी काही केमिकल्स वापरा, किंवा मग डास माशा वगैरे येऊ नये म्हणून ते, किंवा झुरळ येऊ नये त्याच्यासाठी आपण स्प्रे वापरतो. आता या सगळ्या गोष्टी आपण वापरतो, त्या गोष्टींचा नाही म्हटलं तरी श्वासाबरोबर आपल्या शरीरामध्येही त्याचे दुष्परिणाम आपल्याला दिसून येतातच. मग यांना मारत बसण्यापेक्षा आपण जर घरच आपलं स्वच्छ ठेवलं तर नाही का चालणार? घर जर स्वच्छ ठेवलं, उष्ट अन्न ठेवलं नाही, खरकटं अन्न उघडं ठेवलं नाही, तर माशा, जंतू, डास, चिलटं यांचा काही प्रादुर्भाव होणार नाही, उंदीर येणार नाहीत, झुरळं येणार आहेत. त्यामुळे आपण काय करतो की या सगळ्याचा वापर करण्यापेक्षा, या रसायनांचा, या घातक रसायनांचा वापर करण्यापेक्षा आपण असा विचार करू शकतो की आपण आपलं घर हायजिनिक ठेवूया, स्वच्छ ठेवूया. घरामध्ये भरपूर सूर्यप्रकाश येऊ दे, ज्याच्यामुळे सूक्ष्म जंतू घरामध्ये राहणार नाही. घरामध्ये खेळती हवा असली पाहिजे, खिडक्या उघड्या असल्या पाहिजेत, ज्याच्यामुळे खेळती हवा असल्यामुळेही आपल्याकडे रोगजंतूंचं घरामध्ये या सगळ्याचा प्रादुर्भाव डासांचा वगैरे होणार नाही. हे जसं आपण करतो की या सगळ्यांना घातक रसायनांनी मारण्यापेक्षा आपलंच घर आपण स्वच्छ ठेवूया, हे जसं आपण करतो तसंच हे आहे की जंतूंना मारत बसण्यापेक्षा, व्हायरसला मारण्यापेक्षा आपण आपलं घर म्हणजे आपलं शरीर स्वच्छ ठेवणं हाच एक उत्तम मार्ग नाही का? त्यामुळे आपलं शरीर स्वच्छ ठेवणं हे रोगप्रतिकार क्षमतेसाठी एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. मग आपलं शरीर कसं स्वच्छ ठेवायचं हे आपल्या बहुतेक वेळेला आपण दिनचर्येमधून बघितलं की शरीर स्वच्छ ठेवण्यासाठी दोन तीन गोष्टींची अत्यंत गरज आहे. ती म्हणजे जी मी म्हटलं तसं की निसर्गाचं सान्निध्य आपल्याला हवंच आहे, कारण आपण निसर्गाचा भाग आहे आणि म्हणून निसर्गाशी आपला संपर्क, सान्निध्य असणं महत्त्वाचं आहे. आपण बघितलं दिनचर्येमध्ये सुद्धा सूर्योपासना, सूर्यत्राटक किंवा व्हिटॅमिन डीसाठी सूर्यप्रकाश घेणं महत्त्वाचं आहे. सूर्यप्रकाशामधूनच आपल्याला सिरोटोनिनचं सिक्रिशना सिक्रिशन होण्यासाठी, सिरोटोनिन ज्याला म्हणता येईल की हॅपी हार्मोन, तर त्याचं सिक्रिशन होण्यासाठीही सूर्यप्रकाशाची आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होते. म्हणजे मग सूर्यप्रकाश घेणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर खेळती हवा, शुद्ध हवा असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर शुद्ध अन्न असणं महत्त्वाचं आहे. आणि मुख्यतः शरीर आतून शुद्धीकरण, शरीराचं आतून शुद्धीकरण होणं हे अत्यंत गरजेचं आहे. सो रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला या चार पाच गोष्टींचीच आवश्यकता आहे. एक तर रोज नियमित सूर्यप्रकाश घ्यायचा, दुसरं तर शुद्ध अन्न खायचं, शुद्ध ताजं सात्विक अन्न खायचं, बाहेरचं अन्न शक्यतोवर टाळायचं. तिसरं म्हणजे आपण खेळती हवा किंवा शुद्ध हवा घ्यायची आणि चौथं निसर्ग सान्निध्य. या सगळ्या चार गोष्टी आपल्याला रोगप्रतिकार क्षमतेसाठी अत्यंतिक आवश्यक आहे आणि आतून शरीराची शुद्धी झाली पाहिजे. असं आहे की घाण असली तर जंतू कुठून येतील, चिलटं कुठून येतील, माशा कुठून येतील, डास कुठून येतील याचा विचार करण्याची गरज नाही. जर घाण साठलेली असली, पाणी साठलेलं असलं तर हे स यांचा सगळ्यांचा प्रादुर्भाव होणं अगदी साहजिक आहे, कारण ते देखील जगण्यासाठी अन्न शोधतच असतात, त्यामुळे ते येणारच आहेत. अगदी तसंच आहे की जर आपल्या शरीरामध्येच टॉक्सिसिटी आहे, आपल्या शरीरामध्येच पॅथोजन्स शिल्लक आहे, जास्ती आहेत, साठलेली आहेत, आपल्या शरीरामध्येच अशुद्धी जर साठलेली असेल तर मग आपल्याला हा प्रश्न विचारण्याची गरज नाही की हे जंतू कुठून आले किंवा हा व्हायरस कुठून आले. ते घाण शोधत ते ते they are practically omnipresent, ते तर सगळीकडेच आहेत. त्यामुळे ते त्यांच्या सर्व्हायवलसाठी, त्यांचं अन्न शोधण्यासाठी तुमच्या शरीराकडे आकर्षित झाले तर नवल ते काय. त्यामुळे त्यांना मारत बसण्यापेक्षा शहाणपणाचा मार्ग असा आहे की माझं शरीरच मी आतून शुद्ध ठेवेन.
शरीराचं शुद्धीकरण करून घेईन. शरीरामध्ये जे जे काही घाण साठलेली आहे ती वेळच्या वेळेला मी काढून टाकण्याचा प्रयत्न करीन. आणि ते जर रोजच्या दिनचर्येमध्ये आपल्याला जमलं तर फारच सुंदर आहे. रोजच्या दिनचर्येमध्ये जर आपण याचा अंतर्भाव केला तर मग आपल्याला कुणाचीही भीतीही नाही, कशाचीही भीती नाही, आपल्याला वॅक्सिनची सुद्धा गरज नाही, असं होऊन जाईल. पण जर आपल्याला हे शरीर शुद्धीकरण जमलं नाही तर मात्र आपल्याला ते शरीर शुद्धीकरण कसं जमवता येईल याचा विचार करावा लागेल. ते करण्यासाठी आत्ताचा जमाना असा आहे की रेडी टू, सगळं काही रेडी हवं आहे. मग जर आपल्याला रेडी हवं असेल की मी नियमितपणे माझ्या शरीराचं शुद्धीकरण, अंतर्गत शुद्धीकरण करून घेईन, मी माझ्या शरीराला नैसर्गिक सहवास, निसर्गाच्या पंचमहाभूतांचं सान्निध्य मिळवून देईन आणि मी शक्यतोवर आहारशुद्धीचा विचार करीन आणि त्याप्रमाणे आहार घेईन. असा जर मी विचार केला तर आपल्याला ते शक्य आहे. मग जर ते आपल्या दैनंदिनीमध्ये आपल्याला आताच्या फास्ट लाईफमुळे शक्य नसेल तर मग आपण असं विचार केला आहे की ग्रीन हिलला तुम्ही दर महिन्यात एकदा, दुसऱ्या शनिवार रविवारी नियमितपणे, ब महिन्यातून एकदा, तीन महिन्यातून एकदा, सहा महिन्यातून एकदा, जसं आपण गाडीचं सर्व्हिसिंग करतो की नाही, गाडी बंद पडेपर्यंत थांबत नाही, गाडीचं नियमित आपण सर्व्हिसिंग करतो जेणेकरून आपण महत्त्वाच्या प्रवासाला चाललेले असताना गाडी बिघडू नये. तसंच आपल्याला करता येईल की आयुष्याच्या एका महत्त्वाच्या टप्प्यावरून आपण जात असताना आपलं शरीर आजारी पडू नये आणि आपल्या कार्यामध्ये व्यत्यय येऊ नये यासाठी आपल्याला नियमित बॉडी सर्व्हिसिंग करावंच लागेल. सो तुम्ही त्याला म्हणा बॉडी सर्व्हिस स्टेशन पाहिजे असेल तर तर असं एक बॉडी सर्व्हिस स्टेशन आपण ग्रीन हिलला आहेच आहे. तर तिथे आपण महिन्याच्या दुसऱ्या शनिवार रविवारी आपण लोकांना आमंत्रित करतो की तुम्ही या आणि निसर्गाचं सान्निध्य घ्या, कोवळा सूर्यप्रकाश घ्या, कोवळा कोवळं सन सनराईज आता आपल्याला शहरांमधून दिसतसुद्धा नाही आहे. जर आपण मोकळा स सूर्यप्रकाश घेऊच, सकाळचं भगवं सूर्यदर्शन घेऊ, त्यानंतर शुद्ध हवेमध्ये प्राणायाम करण्याची काही तंत्र जाणून घेऊ, काही रेग्युलर प्राणायामाचं महत्त्व जाणून घेऊन आपल्या दिनचर्येमध्ये प्राणायामाचा अंतर्भाव करू, अंतर्भूत करू प्राणायाम. आणि तिसरं म्हणजे आहाराबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊ, कुठल्या कुठल्या आहारामधून आपल्याला रोगप्रतिकार क्षमता वाढू शकते त्या आहाराबद्दल जाणून घेऊ. आणि त्यानंतर आपली शरीराची अंतर्गत शुद्धी करू. आपली ही जी पाच इंद्रिय आहेत ना, यामधून शरीरशुद्धी होतच असते.
फक्त आपण ती प्रयत्नपूर्वक करायला हवी. म्हणजे आपली जी पंचज्ञानेंद्रिय आहे त्यामधून शरीरशुद्धी होत असते. सो पंचज्ञानेंद्रियांची शुद्धी, त्यानंतर आपला जो पचन पचनसंस्था आहे त्यामधून आपली शरीरशुद्धी होत असते, मूत्रसंस्थेमधून शरीरशुद्धी होत असते, नंतर जठरामधून पोटामधून आपली जी टॉक्सिसिटी बाहेर टाकली जात असे तो एक चांगला योग्य आणि सोपा मार्ग आहे. तर शरीर शुद्धीकरणाचे हे काही उपचार आपण नियमितपणे करून घेऊया, ज्यामध्ये मसाज आहे, स्टीम बाथ आहे, एनिमा आहे, सूर्यत्राटक आहे, म्हणजे काही योगिक शुद्धिक्रिया आहेत, प्राणायाम आहे, वमन आहे, अशा तऱ्हेचे काही ज्या योगिक शुद्धिक्रिया आहे त्या साधारण महिना, दोन महिने, तीन महिन्यातून एकदा तरी आपण करून घेऊ आणि आपली रोगप्रतिकार क्षमता आपण चांगली ठेवू, ज्यामुळे पुन्हा येणाऱ्या कुठल्याही व्हायरसला, कुठल्याही साथीला आपण घाबरून जाण्याचं कारण नाही आणि आपण त्याला सहजपणाने तोंड देऊ शकू, कारण आपलं शरीर आतूनच शुद्ध आहे, त्यामुळे कुठल्याही व्हायरसला तिथे शिरकाव होण्याची शक्यता नाही. आपलं रक्त अतिशय शुद्ध आहे, आपल्या पांढऱ्या पेशी सक्षम आहेत आणि अशा तऱ्हेने आपण जर आपलं शरीराचं शुद्धीकरण नियमितपणे करून घेतलं तर मला नाही वाटत की आपल्याला कुठल्याही आजाराची भीती आहे. अशा तऱ्हेने आपण आज रोगप्रतिकार क्षमता या विषयावर बोल ऐकलं आपण ऐकलं आहात. आठ आणि नऊ एप्रिल, खूप लोक प्रश्नही विचारतात मला. आठ आणि नऊ एप्रिलला ग्रीन हिल येथे हे शरीर शुद्धीकरण किंवा इम्युनिटी वीकेंड आहे. आपल्याला यायचं असेल तर आपण जरूर मला फोन करावा. पुढच्या एपिसोडमध्ये आपण खूपच छान कमेंट्सही केलेले आहेत. आपण खूप नियमितपणे माझे हे एपिसोड्स पाहतही आहात आणि मला नक्की खात्री आहे की हे एपिसोड्स आपल्या आयुष्याला उत्तम वळण देणारे ठरतील. आपली योग्य सुयोग्य दिनचर्या कशी असावी याचा आपण विच याचा आपण ऐकलं आहे. आपण त्याचं आपल्या दैनंदिनीमध्ये कसं काय ते करता येईल आणि कसं करावं याबद्दलही काही आपल्या कॉमेंट्स आहेत, तर आपण त्याबद्दल पुढच्या एपिसोडमध्ये नक्कीच डिटेल बोलूया. धन्यवाद. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा.